थोर समाज सुधारक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त समता शाक्य संघ आणि सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले. समता सैनिक दल आणि शाक्य संघाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सदरची मानवंदना देण्यात आली. केरू जाधव यांच्या नेतृत्वाखाली सदरची मानवंदना देण्यात आली.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परेड दोबारा तीन कौमी नारा लगाएंगे, जनरल सलूट. द्वितीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं.
प्रमुख मान्यवरांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केल्यानंतर बिगुलच्या माध्यमातून सलामी देण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना महात्मा फुले यांच्या महान कार्यामुळे शिक्षण क्षेत्रात प्रगती झाल्याचे महत्त्व विशद केले. याप्रसंगी समता सैनिक दलाचे पदाधिकारी तसेच शाक्य संघाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
शाक्य संघाच्या वतीनं तमाम भारतवासियांना मनपूर्वक शुभेच्छा. या भारत देशामध्ये क्रांतिबा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला नसता तर, कारण क्रांतिबा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांनी सामाजिक क्रांतीच्या कार्याची या ठिकाणी मशागत केली होती आणि या मशागतीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक क्रांतीची पेरणी केली आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी बहुजनांना हे जे चांगले दिवस आलेले आहेत, हे संविधान जे मिळालेलं आहे, त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं क्रांतिबा ज्योतिराव फुले यांनी केलेली होती आणि म्हणून या देशामध्ये आज सामाजिक परिवर्तन झालेलं आहे, शैक्षणिक परिवर्तन झालेलं आहे.